हॅलो एव्हरीवन, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मी स्वप्नाली स्वागत करते तुमचं. आणि आज आम्ही निघालोय इंडियाला. हो, खरंच इंडियाला निघालो, little India. तर हे आमच्या घरापासून जवळपास एक दीड तासाच्या अंतरावर आहे. बऱ्याच वेळा आम्ही त्या ठिकाणी गेलेलो आहे. तर म्हटलं चला आज आपण व्हिडिओ बनवू एक छोटासा. आमची ब एक दोन कामं पण होती, त्यासाठी आम्ही निघालो होतो. तर आम्ही निघालो आहे लिटिल इंडियाला. चला तुम्ही पण आमच्यासोबत, आम्ही दाखवतो तुम्हाला कसं आहे ऑस्ट्रेलियामधलं little India, छोटासा भारत. तर आम्ही म्हणजे जवळपास आलेलोच आहे. इथूनच चालू होते आपले ते लिटिल इंडिया सिटी. इकडं असं रस्त्याच्यामध्ये लोकं चालताना थांबावं लागतं आपल्याला, नाही तर आपल्याकडे कुणी थांबत नाही. असं गाडीवाल्यांना घाई असते खूप, चालणाऱ्या लोकांना थांबावं लागतं. इकडे बघा सिटीमध्ये म्हणजे इंडियात आल्याचं फील इथूनच चालू होतं. गाड्यांची गर्दी, इमारती, सगळ्याच बाजूंना गर्दीच गर्दी इकडे चालू होते. पण आम्ही वीकडेजमध्ये आलो होतो, त्यामुळे फारशी गर्दी आम्हाला नाही दिसली. पण जर तुम्ही विकेंडला आलात, फ्रायडे, सॅटर्डे, संडे किंवा मग दररोज संध्याकाळी चार नंतर पण जर आपण आलो तर इकडे बघा दिसतोय लिटल इंडियाचा बोर्ड, इकडूनच दुकानं वगैरे चालू होतात. जर संध्याकाळच्या वेळी आलो ना तर आपल्याला सेम इंडियाचं फील होतं, सगळीकडे गर्दीच गर्दी दिसते इकडं. तर आम्ही वीकडेजमध्ये आल्यामुळे एवढी फारशी गर्दी नव्हती आणि दुपारच्या वेळेत आलो होतो त्यामुळे पण गर्दी नव्हती. पण तरीसुद्धा आता इथे आम्हाला पार्किंगसाठी जागा शोधावी लागत होती आणि जागा काही मिळत नव्हती. दिसतोय का आपला फ्लॅग कसा छान, हेच लिटिल इंडियाचा. अहो गाडीसाठी पार्किंग शोधत होते तोपर्यंत आम्ही इकडे रोडवरतीच उभे होतो. आणि सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे एकदम कडक ऊन, त्यात पण मुलांची मस्ती चालूच होती. इकडे थांबलो होतो आम्ही पार्किंगला, काही आम्हाला जागा मिळत नव्हती आणि थोडा वेळ थांबल्यानंतर मिळाली आम्हाला जागा. पार्किंग गाडी पार्क के करून मग आम्ही निघालो लिटिल इंडियामध्ये फिरण्यासाठी. तर इकडे बघा सगळे आपले इंडियन शॉप्स, मोमोज वगैरे, तंदुरी चाय, आणि इकडे ना सगळीकडे आपले इंडियन गाणी पण वाजत होती इथल्या दुकानांमध्ये. म्हणजे एकदम इंडियामध्ये असल्याचंच फील होतं. हे काय जयपुरी स्वीट, हे स्वीटमध्ये तर एकदम खमंग असा इंडियाच्या स्वीट होमपासून जाताना जे जसे सुगंध येतो ना तसं इकडे होता. म्हणजे गरमागरम इकडे जिलेबी वगैरे, म्हणजे सगळंच फूड इकडे मिळतं स्वीटमधले. ते हे शॉप होतं. हां, इकडे जेठालाल दिसला मुलांना, मम्मा जेठालाल.
आणि ही अशी सगळी सगळी दुकानं, म्हणजे इकडे सोन्याच्या दुकानापासून ते आपले किराणा मालाची दुकानं म्हणा किंवा आपल्या खाण्याच्या सगळ्या आणि सगळ्याचा म्हणजे गुजराती खाणं असो, महाराष्ट्रीयन असो, आपलं साऊथ इंडियन असो, हैदराबादी बिर्याणी असो, काही म्हणजे सगळ्या सगळ्याच गोष्टी इकडे. स्ट्रीट फूड असो, आपलं अगदी पाणीपुरीपासून वडापावपासून सगळंच सगळं खूप. आणि तीच टेस्ट मिळते आपले सेम इंडियाची टेस्ट मिळते इकडे. तर ते खाण्यासाठी इथं खूप गर्दी असते. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की परदेशात आल्यानंतर आपल्याला घरचं खाणं म्हणजे इंडियाचं आपलं स्ट्रीट फूड आठवतं आणि ती चव काही आपल्याला इकडे तशी मिळत नाही. इकडे सगळे पदार्थ असे गोड गोड असतात. तर हे Little India त्यांच्यासाठी आहे की बाबा इकडे येऊन आपण आपल्याला ती चव चाखता येईल आणि त्यासाठी येतात इकडे सगळे. इकडे बघा हे साडीचं शॉप पण आहे इकडे, ड्रेसेस सगळे आपले पारंपरिक ड्रेसेस वगैरे मिळतात. हे little India super market. आणि इकडच्या साईडला काहीतरी बिर्याणी आहे, बिर्याणी हैदराबादी बिर्याणीचं हाऊस आहे. सगळे सगळे शॉप्स आहेत इकडे आणि खाण्यासाठीच येतात लोक इकडे शक्यतो. आम्हाला खायचे होते मोमोज, त्यामुळे आम्ही निघालोय पुढे. मोमोज शोधतोय कुठे मोमोज आम्हाला चांगले मिळत आहेत. इकडे काय पप्पा करी हे पण छान आहे, स्पायसी वगैरे मिळतं. नाहीतर बाकीच्या इथं इतर ठिकाणी इकडे सगळे पदार्थ असे गोड गोड असतात, असे स्पायसेस नसतात. पण लिटिल इंडियामध्ये तुम्हाला स्पायसी मिळतं सगळं खायला. आणि निघालोय आम्ही मग. आता हे काय नमनम बेकरी, हां बेकरीपासून गेल्यानंतर पण एकदम बेकरीचं सगळे पदार्थांचं सुगंध मस्त. आणि इथे मला कढीपत्ता आणि तुळस पण दिसली आहे बघा, दिसते का? कढीपत्त्याची पण रोपं होती आणि तुळशीचं रोप पण दिसलेलं मला इकडे. एक मिनिट दाखवते. हां हे बघा तुळस दिसले का? तर हे सगळं म्हणजे सेम लाईक इंडिया, पण हे Little India ऑस्ट्रेलियामधलं. हे असं फिरत होतो आम्ही, आमची जी एक दोन कामं होती ती केली आणि निघालो होतो फिरण्यासाठी. निवांत वेळ होता आणि गर्दी पण नसल्यामुळं आम्हाला बरं वाटत होतं फिरायला इकडे. आणि इथे समोर दिसतोय का धाबा, मित्रांदा धाबा. <laughs> धाब्याच्या पुढे निघालोय आम्ही आणि लकी हा दिसला आम्हाला ते एक मोमोज शॉप की तिकडे छान मोमोज मिळतात असं कळलं. मग चला निघाले मग मोमोज खाण्यासाठी. आणि या मोमोजच्या शॉपमध्ये एंट्री केल्यानंतर खूप सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं होतं सगळीकडे. शॉपमध्ये पण असं प्लेट्स आणि वाट्यांचं डेकोरेशन होतं. हे बघा, हे दिसतंय का? आणि ह्या रिअल प्लेट्स होत्या सगळ्या. हे मोमोज खाऊन आम्ही निघालो. छान होते मोमोज. त्यानंतर हे असे फूड ट्रक पण असतात इकडे, आपल्या इथं जशी चौपाटी वगैरे असते तसं. आणि हे अजून बाकीचे शॉप्स होते. इकडे पुढे पण बरेचसे फूड ट्रक होते आणि सगळं स्ट्रीट फूड होतं त्यांच्याकडे. नंतर आम्ही आलो होतो इकडे. हे आहे ऑस्ट्रेलियामधलं आपल्या मराठी माणसाचं वेअर हाऊस. तर इकडे दिसते का तुम्हाला, सगळे पार्सल आलेले आहेत इंडियामधून. सगळं अगदी ज्वारीची पिठं वगैरे सगळंच आहे वेअरहाऊसमध्ये. या यांचं इकडे शॉप पण आहे आणि हे वेअरहाऊस पण आहे, म्हणजे किराणा मालाचं दुकान आहे यांचं. तर इथे आम्हाला डायरेक्टली वेअरहाऊसमध्ये येऊन पण काही आपल्याला पाहिजे असेल तर घेऊ शकतो. आम्ही पहिल्यांदाच आलो होतो, आम्हाला माहिती नव्हतं, पण त्यांनी आम्हाला दिलं की तुम्ही घेऊ शकता इकडे पण, तुम्हाला जर काही पाहिजे असेल तर. तर आम्हाला इकडे मिळाली चितळ्यांची चकली आणि बरेच प्रोडक्ट होते इकडे चितळ्यांचे. त्यात सगळे मसाले होते आपले, सगळे बऱ्याच गोष्टी होत्या, म्हणजे सगळंच मिळतं इकडे. आणि हे डायरेक्टली आम्ही वेअरहाऊसमध्ये आल्यामुळं मग बघत होतो काय काय आहे, आणि ते म्हटलं तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता इथून पण. काय मग कसं आहे Little India? छान आहे ना? आवडला का सांगायला विसरू नका. आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.